नमस्कार सर्वांचे रहस्य आणि शोध या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. नेहमी आपण आपल्या चॅनलला साजेल असेच विषय घेऊन येत असतो, त्यामुळे आजही एक महान महापुरुषाचा इतिहास थोडक्या शब्दात तुमच्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न करत आहे. आजचा आपला विषय आहे सम्राट अशोक यांची जयंती. चैत्र महिन्याच्या शुल्क शुल्क पक्षातील अष्टमीला साजरी केली जाते. परंतु वाईट या गोष्टीचे वाटते की आज याच दिवशी आपल्या महापुरुषाला सोडून इतरत्र काल्पनिकतेच्या पाठीमागे पळताना आपले बांधव व्यस्त आहेत. सर्वात महान लोकप्रियतेसाठी संपूर्ण जगातील इतिहास सम्राट अशोकाचे नाव गाजलेले आहे. संपूर्ण जगाच्या इतिहासात असा महान राजा शोधून सापडणार नाही. सम्राट अशोकाची माहिती पुढे चालू ठेवण्या अगोदर आपण आपल्या चॅनलचा हेतू पाहूया. या चॅनलवरून कोणत्याही जाती, धर्म, वर्णावर आधारित द्वेष निर्माण करण्याचे कार्य नाही, तर समाजातील अंधविश्वास, पाखंड, भेदभाव, भोंदूगिरी नष्ट करून समाजात एक चांगली विचारधारा आणि संत व महापुरुषांचा खरा चेहरा, दृष्टिकोन समाजासमोर आणून समस्त मानवजातीला सुख, समृद्धी आणि प्रगतीपथावर घेऊन जाणे हा आहे. वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवला तरच मानवजातीचा विकास होऊ शकतो, हेच यातून सिद्ध करणे आहे. भारताचा महानायक, भारत भाग्यविधाता देवांपिय प्रियदर्शनी प्रजादक्ष यांचा जन्म चैत्र शुक्ल पक्षातील अष्टमीला झाला आहे. जगाच्या इतिहासातील सर्वात शक्तिशाली महान सम्राट अशोक यांचे नाव आदराने घेतले जाते, ज्यांचे साम्राज्य जगाच्या तेहतीस टक्के भूभागावर होते. असा एकमेव सम्राट, अखंड भारताचा निम निर्माता. सध्याचा भारत आणि जवळपासच्या बावीस देशात त्यावेळी एकत्र होते आणि एकाच छत्राखाली होते. अशोकाचं राज्य अशोकाच्या राज्य कारकिर्दीत भारत एक महासत्ता देश होता. संपूर्ण प्रजेला आपल्या पोटच्या मुलाप्रमाणे वागणूक देत असत. दिवस रात्र त्यांच्यासाठी प्रामाणिक राबत असे. त्यांच्या नावाने त्यांच्या नावाचे चक्र आजही आपल्या भारताच्या राष्ट्रीय ध्वजावर दोन हजार वर्षानंतरही झळकत आहे. आपल्या भारताची राजमुद्रा तीन सिंह हे अशोक सम्राटकालीन मुद्रा आहे. भारत सरकारचे ब्रीदवाक्य सत्यमेव जयते हे सम्राट अशोक काळातीलच आहे, ज्यांच्या नावाने आजही भारतात सर्वोच्च पुरस्कार दिला जातो. त्या पुरस्काराचे नाव आहे सम्राट अशोक सॉरी अशोक चक्र. सम्राट अशोकाच्या काळातील काळात त्यांच्या जन्मदिवशी खूप मोठी रथ रथयात्रा काढली जायची आणि संपूर्ण जंबू जम्बूद्वीपचे लोक त्यात सहभागी व्हायचे. त्यांच्या गेल्यानंतरसुद्धा ही ही रथयात्रेची परंपरा सातशे ते आठशे वर्षापर्यंत चालू राहिली. या रथयात्रेमध्ये तथागत गौतम बुद्धांची मूर्ती मिरवणूक काढली जायची आणि सं संपूर्ण लोक त्यांना मानाचा मुजरा करत असे. आजही रथयात्राची परंपरा चालू आहे, परंतु त्या रथामध्ये न आपल्याला बुद्ध दिसतात न त्यात सम्राट अशोकाचे प्रतिमा दिसते. त्यात आपल्याला आता काल्पनिक पात्र दिसत आहेत. म्हणजे आज जे आपण वाढदिवस साजरे करतो ती वाढदिवस साजरी करण्याची परंपरा ही अशोक काळातील आहे. आज फक्त प्रथा तीच आहे, परंतु पद्धत वेगळी झालेली आहे. त्याच ठिकाणी नवीन इतिहास आम्हाला सांगितला जातो आणि आम्ही डोळे झाकून ऐकण्यात मग्न आहोत. आपल्या महान सम्राट अशोकाचा जर तुम्हाला खरंच इतिहास जाणून घ्यायचा असेल तर तुम्ही डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी लिहिलेला सम्राट अशोक का नया परिक्षेप हे पुस्तक वाचू शकता. जर जर एखाद्या खिरीपासून जन्म घेणाऱ्या काल्पनिक व्यक्तीची इतकी वाहवा करण्यापेक्षा आपण भारतीय आहोत तर आपल्या पूर्वजांचा इतिहास आपण शोधला पाहिजे व खरा इतिहास आणि प्रथेप्रमाणे वागणे हे आपले कर्तव्य आहे. डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या शोधपुस्तकात असे लिहिले आहे की एकोणीसशे पंधराच्या अगोदर सम्राट अशोक या नावाला सर्वच विसरलेले होते, त्यांचे नावसुद्धा माहीत नव्हते. त्यांच्या शोधपुस्तकात त्यांनी असे लिहिले आहे की सम्राट अशोकाचे वडील बिंबिसार व त्यांचे वडील चदगुप्त चदगुपत म्हणजे त्यांना आज आपण चंद्रगुप्त असे म्हणतो. म्हणजे चंद्रगुप्त यांच्या काळातील एक चंद्रगुप्त यांच्या काळात एक राजदूत भारतामध्ये आला होता. त्याचे नाव होते मॅगस्थनीज. हा ग्रीकवरून आला होता व त्यांनी एक पुस्तक लिहिले होते. त्या पुस्तकाचे नाव होते इंडिका. या पुस्तकात इतके निडर आणि सत्य लिहिले होते की नंतर हे पुस्तक बंद करून टाकले आणि गायब करून टाकले. परंतु झाले असे की याच पुस्तकाचे या पुस्तकात जे लिहिले होते त्याचे अनेक लेखकाने स्पष्टीकरण केले. कोणी सकारात्मक बाजू मांडल्या आणि कोणी नकारात्मक बाजू मांडल्या व याचा याच आधारावर पुन्हा अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये पुन्हा इंडिका पुस्तक लिहिले गेले. त्यावरून आम्हाला असे समजते की चदगुप चदगुपतला म्हणजे चंद्रगुप्ताला इंड्रोडसम इंड्रोदमस म्हणत असे. आता प्रश्न असा पडतो की चंद्रगुप्तला इंड्रोदमस का म्हणत? तर इंड्रोचा अर्थ पुरुष आणि दमसचा अर्थ प्राकृत म मध्ये जिंकणारा किंवा कोट्स म्हणत. कोट्सचा अर्थ किल्ला, किल्ल्याचा रखवाला म्हणजे किल्ला पुरुष, जो कधीही नष्ट होणार नाही किंवा नष्ट केला जाणार नाही असा तो. आजही तुम्ही बघू शकता अशोक स्तंभ खूप जागेवर आहेत आणि ते नष्ट करणे या पाखंड्याच्या नाकी नऊ आलेले आहेत. पाटलीपुत्रमध्ये असाच असाच एक किल्ला आहे. तो किल्ला असा होता की तिथे एखादे पाखरूसुद्धा घुसू शकत नव्हते. चारही बाजूंना लाकडाचे मोठे मोठे दरवाजे होते. किल्ल्याच्या चारही बाजूला साठ फूट खोल आणि सहाशे फूट रुंद अशी दरी असायची. भिंतीला चौसष्ट दरवाजे असायचे आणि सत्तावन्न बुरुज असायची. ही स्थिती जेव्हा पाटलीपुत्रमध्ये मॅगस्थीन प्रवास करण्यासाठी आले होते त्यांच्या निर निदर्शनात आले. त्याच्या आधारावर त्यांनी शोधमोहीम सुरू केली असता त्यांचे त्यांचे मनाने यांचे मनाने लिहिलेले शास्त्र जगासमोर आले. परंतु खरा इतिहास नेहमीच आपल्याला आपल्यापासून लपवला गेला आहे. हे तेच लोक आहेत ज्यांनी मौर्य इतिहास भारतातून नष्ट केला. परंतु एक लक्षात असू द्या की मौर्य साम्राज्य हा इराणपर्यंत पसरलेला होता. मौर्यांचा इतिहासातसुद्धा यांनी भेसळ करून जो मौर्य होता त्याला मुरा नावाच्या दासीचा पुत्र देखील घोषित केले. हे खूप मोठे षडयंत्र करून मौर्याला दासीपुत्र म्हणून खाली दाखवले. परंतु बरे झाले इंग्रज भारतात आले आणि त्यांनी आपल्याला खरा इतिहास आपला खरा इतिहास लिहिला आणि मौर्य हे राजवंश होते हे दाखवून दिले. हे पाखंडी लोक असे का करत असतील? कारण यांना भारतासमोर बुद्धाला खाली दाखवायचे आहे आणि महान महाराजांचे साम्राज्य, राज्य, शासन हालाखीचे होते हे दाखवायचे आहे. पाखंड्यांनी पुरा पुराणात लिहिले आहे की मौर्य हे दासीपुत्र शूद्र होते आणि जेव्हा यांना इतिहास यांचा इतिहास उघड पडू लागला तेव्हा म्हणू लागले, नाही नाही, हे तर क्षत्रिय आहेत. म्हणजे जसा काळ बदलतो तशी यांची वाणी देखील बदलते हे आपण लक्षात घेतले पाहिजे. डॉक्टर प्रसाद म्हणतात, सम्राट अशोकने स्वतःला कधीही मौर्य नाही म्हटले. ते स्वतःला देवांप्रिय राजा राया असोका प्रियदर्शी म्हणत. मग ते मौर्य काय आहे? तर मौर्य हे त्या गणाचे एक नाव आहे, नाव होते, कारण त्यावेळेस राज्याला गण म्हणत. डॉक्टर राजेंद्र प्रसाद म्हणतात की पाली, प्राकृत आणि संस्कृत कुठल्याही भाषेच्या व्याकरणाचा आधार घेतला की तरीसुद्धा मुरा या शब्दापासून मौर्य शब्द तयार होणार नाही. मुरा नावाच्या दासीची गोष्ट ही मौर्यवंशाला बदनाम करण्यासाठी तयार केलेली आहे. मौर्य शब्द खरा आहे आणि मौर्य नंतर कृत्रिम आहे. अशोक या अशोक आपले अनेक स्तंभ बनवून सम्राट अशोकाने आपले अनेक स्तंभ बनवून त्यावर असे लिहिले आहे की जनतेचा आवाज ऐकण्यासाठी मी नेहमी तत्पर राहील. त्यासाठी मला कुठेही कधीही बोलवले तरी मी जाऊ शकेल. त्यांचे दुःख निवारण्यासाठीच मी इथे आहे. मी जेवण करत असलो तरी तुम्ही मला बोलवू शकता. मी आराम करत असेल तरीही तुम्ही मला बोलवू शकता. मी आराम करत असेल तरीही तुम्ही मला बोलवू शकता. मी झोपलेलो असेल तरीही तुम्ही मला बोलवू शकता. मी उद्यानात फिरत असलो तरीही तुम्ही मला आवाज देऊ शकता. माझ्या राज्याच्या अधिकाऱ्याला कधीही माझ्याकडे तुमचा निरोप घेऊन पाठवू शकता.
सर्व लोकांचे हित करणे माझे कर्तव्य आहे. लोकांचा हिताकरिताच मला मला सॉरी लोकांच्या हिताव्यतिरिक्त मला दुसरे कुठलेही कार्य नाही. विचार करा, असा होता आमचा महान राजा. यांनी आपल्या राज्यात पूर्णपणे रस्ते बांधले होते. माणसासाठीच तर सोडा, परंतु पशुपक्ष्यासाठी सुद्धा दवाखाने बांधले होते. परंतु आजच्या पुराणात तर मूर्तिकार व चिकित्सालय बांधणारे किंवा कार्य करणारे सगळ्यात नीच म्हणून लिहिले गेले आहे. यांनी संपूर्ण रस्त्याच्या दोन्ही बाजूंना बाजूने सा सावलीसाठी झाडे लावली होती. संपूर्ण जगाच्या इतिहासात यांच्या जोडीला उभा राहणारा एकही राजा मिळणार नाही. आम्हाला सांगितले जाते की सम्राट अशोक हा राजा खूप क्रूर होता. त्यांनी खूप जणांचा जीव घेतले, परंतु त्या काळात आपले राज्य वाचवण्यासाठी युद्ध करावेच लागत. पण एक गोष्ट अशी आहे की युद्धानंतर कोणीही आपल्या प्रतिस्पर्धीवर दया दाखवत नसे आणि त्यांना गुलाम बनवत असे. परंतु अशोक राजाने युद्धानंतरसुद्धा जखमी लोकांवर आपली संवेदना दाखवली. त्यांना आपले गुलाम न बनवता त्यांना आपल्याच आपल्यात सामील करून मानवता दाखवली. आपले वर्चस्व वर्चस्थान सॉरी त्यांनी आपले वर्चस्व न दाखवता एक आदर्शवादी मानवता दाखवून दिली. बुद्ध धर्मातील मानवता आणि विज्ञानता संपूर्ण जगभर पसरवण्याचे कार्य त्यांनी केले. स्वतःच्या मुलाला मुलाला महेंद्र आणि मुलगी संघमित्रा यांना बुद्ध धर्माचा प्रसार करण्यासाठी त्यांनी श्रीलंकेला पाठवले. संपूर्ण जगात तलवारीचा धाक व युद्ध न करता बौद्ध धर्माचा प्रसार केला व इतर देशांनीही तो आपला धर्म सोडून तो आपल्या आचरणात व व्यवहारात आणला. भारताबाहेरील लोक अस्वस्थ होते की सम्राट अशोक यांच्या मानवता आणि बौद्ध धर्म आपणाला पाहिजे म्हणून करून त्यां त्यात कुठलाही हुकूम न चालवता त्यांनी तो अंगीकारला. सम्राट अशोक यांनी भारताच्या पूर्वेपासून पश्चिम आणि उत्तरपासून दक्षिणपर्यंत संपूर्ण भारतात चौऱ्याऐंशी हजार स्तूप बांधले. सम्राट अशोक यांच्या महान कार्याबद्दल चार्लस एलेन यांनीसुद्धा दोन हजार बारामध्ये एक पुस्तक लिहिले आहे. आता काही म्हणतील हा लेखक बौद्ध असेल, परंतु हा लेखक बौद्धही नाही आणि भारतीय नाही, म्हणून सत्य लिहिणे किंवा खरं लिहिण्यात त्यांना काही अडथळा नाही. चार्ल्स एलेन यांनी आपल्या Ashoka the search for Indian last empire या पुस्तकात असे लिहिले की सम्राट अशोक यांचे नाव अशोक नसून असोक आहे. त्यांच्या स्तंभावर सुद्धा अशोक स्तंभ लिहिलेले आहे. त्यांचे नाव बदनाम करण्यासाठी त्यांचे नाव बदलून अशोक असे केले आहे. त्यांनी आपल्या स्तंभावर सुद्धा अगोदर देवांप्रिय व नंतर अशोक लिहिले आहे आणि बुद्धाच्या नंतर शाक्यमुनी असे लिहिले आहे. अशोकाने धम्माला धर्म असे म्हटले नाही. आजही तुम्ही भारतातील कुठल्याही लेणीवर जा, तेथे किंवा त्यांच्या आसपासच्या जागेवर तुम्हाला काल्पनिक पात्रांचे अतिक्रमण जरूर दिसेल. म्हणून सर्वांना कळवण्याचे विनंती आहे की जेव्हा आपण एखाद्या मोठ्या धार्मिक स्थळावर जाता तेथे नीट निहाळून पहा, आपल्या पूर्वजांच्या खुणा नक्की सापडतील. कारण या चौऱ्याऐंशी हजार स्तूपांचे अतिक्रमण आपल्याला पाहायला मिळेल. आणखी खूप माहिती आपल्या या महान सम्राट अशोकाची आहे, परंतु तिचा पूर्ण अभ्यास करणे आपण वंशज म्हणून आपलेही कर्तव्य आहे. आपले मस्तक आणि आपले मस्तक आणि रक्त आता सळसळ करू द्या आणि गाडलेले इतिहास जगासमोर आणून दाखवूया. धन्यवाद. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून ज नक्की कळवा. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि मला प्रोत्साहन म्हणून तुम्ही नेहमीच माझ्या पाठीशी राहा, हीच विनंती. धन्यवाद.